मेळघाटातील चुरणी येथे स्वातंत्र्यवीर अजाबराव काळे पाटील विद्यालयातच मुख्याध्यापकाने जीर्ण, फाटका व मळलेल्या तिरंग्याचे ध्वजारोहण केले. या संदर्भात सरपंच व गावातील नागरिकांनी व सदस्य यांनी पंचनामा करून भारतीय ध्वज संहितेनुसार कारवाई करण्याची मागणी जिल्हा प्रशासनाला केली आहे. खुद्द स्वातंत्र्यवीर यांच्या नावाने असलेल्या शाळेतील मुख्याध्यापक शिक्षकांच्या या बेताल कारभारामुळे एकच खळबळ उडाली आहे.
स्वतंत्र श्री अजाबराव काळे पाटिल विद्यालय चुरनी में गया था जन झंडा लहराने के लिए. मुझे वहाँ दो तीन छिद्र दिखा, उसके बाद ख़राब हुआ रंग भी दिखा. सब गांव के लोगों को मैंने पंचनामा के लिए बुलवाया, ये झंडा खराब रहने का कारण फिर उस पर कार्रवाई किया.
मेळघाटातील दुर्गम व अतिदुर्गम आदिवासी भागामध्ये असलेल्या अजाबराव पाटील काळे विद्यालय येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने ध्वजारोहण करण्यात आले. सदर तिरंगा जीर्ण व फाटका छिद्र असलेला अवस्थेत असल्याची माहिती गावातील नागरिकांना मिळाली. त्यानंतर सरपंच नारायण चिमोटे, उपसरपंच आशिष टाले, सदस्य रवी सेमलकर, सचिव अमरदीप तुरकाने, विनोद हरसुले, रुपेश भक्ते, सुमित चावरे, अरविंद टाले, संदीप अकोलकर, रघुनाथ रेचे आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात जाऊन पंचनामा केला.
हमारे स्कूल में स्वतंत्रवीर अजाबराव काळे पाटिल विद्यालय में ध्वजारोहण हुआ. ध्वजारोहण होने के बाद वो विभाजक तत्व है वो ऊपर जाने जाए गए और उन्होंने झंडा फटा हुआ है और मैला है ऐसे न्यूज़ दिए और गांव के लोगों को झंडा उल्टा लगाया ऐसे फ़ोन करके उनको बुलाया और वो उन्होंने हमारे स्कूल की बदनामी की है. हमारा झंडा सही है, कल शाम को प्रेस करके लाए तो भी सही था, सवेरे हमने झंडा लगाया तो भी सही था, झंडा फहराया जब भी सही था. वो झंडे को हमने कुछ भी किए नहीं, हमारा झंडा एकदम करेक्ट था. कुछ लोगों के खोलसा पदा की वजह से ये हुआ है, ऐसा मेरा कहना है.
जिल्हाधिकारी सह प्रशासनाला शाळेच्या मुख्याध्यापकांसह संबंधितांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली.
भारतात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्या त्याच निमित्ताने आज अजाब अजाबराव काळे पाटील विद्यालय चुरणी येथे तिरंगा तिरंगाचा अपमानसुद्धा करण्यात आलेला आहे. तिरंगा खराब आणि छिद छिद्र पडलेला तिरंगा लावण्यात आले आणि तिरंगाचा मोठा अपमान झालेला आहे. हे निदर्शन आल्यास त्वरित सरपंच आम चुरणी गावाचे सरपंच त्वरित जाऊन सरपंच आणि गावकऱ्यांनी पंचनामा केला आणि शिक्षकांवर कारवाई करण्याची मागणीसुद्धा करण्यात आली आहे. कॅमेरामॅन अबोध चव्हाणसह मी मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.